राम नामांकित बाणानं हनुमंतरायाच्या चरणाला मिठी मारली. त्यानंतर त्या ठिकाणी हनुमंतरायानं पाहिलं, माझ्या पायाला मिठी कोणा मारली? खाली नजर केली. केल्याच्या नंतर राम नामांकित बाण पाहिला.
श्रीरामाचा बाण होय, अतिक्रमयाचा करू नये, साष्टांगे नमन करिता होय, रामस्नेही भावार्थ.
हनुमंतरायाने त्या ठिकाणी राम नामांकित बाण पाहिला. पाहिल्याच्या नंतर हनुमंतराय विचार करू लागले की हा बाण माझ्या रामप्रभूंनी पाठवला.
कपी कांशी बाणाचे वचन तो बोले सगुण पाहू अग्नी त्याचे चिन्ह तवतरी बाण ओढीत.
मग म्हणजे काय, त्यावेळेस असं असताना हनुमंतराया विचार करत असताना मग त्यावेळेस तो राम नामांकित बाण खाली ओढू लागला.
उदयाईल दिवाकर म्हणून सौमित्राशी रघुवीर घेऊन आला मज समोर, बाण सत्वर तेथे मोडी.
हनुमंतराया त्या ठिकाणी विचार करू लागले, माझ्या रामप्रभूने हा बाण सोडलेला आहे. दिवस म्हणजे सूर्यनारायण उगेल म्हणून बाण या ठिकाणी सोडला, म्हणून लवकर येऊन जाण्यासाठी आलेला आहे.
उठवूनी सौमित्र वरुनिया दस शिर, वरुणी विभीषण राजधर, स्वयं सत्वर येथे आला.
हनुमंतराया त्या ठिकाणी विचार करू लागले, रामप्रभूंनी रावणाला मारलं, लक्ष्मण भैयाला उठवलंय, बिभीषणाला राज्यावर बसवलंय, एवढं कार्य माझ्या माघारी पार पाडलंय आणि मला बाण नेण्यासाठी आला.
नपुसक सर्वथा न प्रवेशी स्वामी कार्यार्था, धिक माझे जीवित वृथा, कोण अर्था जात असे.
हनुमंतराया त्या ठिकाणी विचार करू लागले, कारण मी नपुसक झालेला आहे, म्हणजे माझा पुरुषार्थ वाया गेलेला आहे, माझ्याच्याने एकही काम जर झालं नाही, असे हनुमंतराया विचार करू लागले.
ऐसा झाला ती दुःखी, सवेची बाणा ते अवलोकी, तव तो वडिया मुखी, एकाएकी सत्वर.
हनुमंतराया त्या ठिकाणी दुःखित झाले आणि झाल्याच्या नंतर तेवढ्यामध्ये त्या बाणानं खाली खेचलं आणि खेचल्यावर कुठं आले?
कार्य साधीची माझे नवेगी करीन पतन म्हणून कृपाळू रघुनंदन सत्वर बाण पाठविला.
कारण या ठिकाणी माझ्याच्यानं कार्य लवकर होणार नाही म्हणून माझ्या रामप्रभूंनी बाण पाठवला.
आता स्वतः भरती आज्ञा करून निश्चित स्वयं बाणा ते विलंब येथे नये करू.
कारण म्हणजे काय, या ठिकाणी विलंब नाही करू म्हणून म्हणजे काय, आता आपण जर जास्त विचार या ठिकाणी जर करीत बसलो तर लक्ष्मण आपला उठणार नाही, म्हणून जसं होईल तसं लवकरात लवकर चलायचंय.
हनुमान आज्ञेचा किंकर आज्ञा नुरंगी हनुमत टाकीले बाणावरी शरीरा निघाला सत्वर बाण वेगे.
म्हणून म्हणजे काय, हनुमंतरायांनी आपलं शरीर त्या ठिकाणी राम नामांकित बाणावर ठेवलं.
पातला अयोध्येचा राम पुढे देखिला नंदीग्राम रचना अति मनोरम भक्तोत्तम भरत जेथे.
मला म्हणजे काय, त्या ठिकाणी आपलं शरीर त्या बाणावर ठेवलं. ठेवल्याच्या नंतर तो बाण कुठं अयोध्येमध्ये नंदीग्रामामध्ये आलाय आणि भरत भैयाला पाहिलं.
एका जनार्दना शरण दोघाची भेटी अति गहन, दोघे प्रेमळ संपूर्ण दोघे दोन्ही पण विसरती.
नाथ बाबा गावबा काका जनार्दन स्वामीला शरण जातात आणि आता या ठिकाणी दोन्ही संत आहेत. कारण संतांची भेट होणं, संतांचा महिमा संतची जाणती. कारण जर संताला जर जाणून घ्यायचं असेल तर अगोदर संत व्हावं लागतंय, तेव्हा संतांचा महिमा त्याला कळत असते. तसं या ठिकाणी हनुमंतरायही संत होते आणि भरतभैयाही संत होते आणि मग त्यांची भेट झाल्याच्या नंतर द्वैत भावना नाही जी होती, एकपणाची बळवण त्या ठिकाणी झाली.
एका जनार्दना कृपाळू जननी गोड न खाय बाळा वाचुनी मुखीचा घास काढोनी माझ्या वदनी घालीत.
गावबा काका त्या ठिकाणी म्हणून लागले की म्हणजे काय, माय गोड घास म्हणजे काय, अगोदर म्हणजे काय गोड घास जर असेल तर ते आपल्या मुखातनं घालतात, बाळाच्या मुखात घालते. तसा म्हणजे काय, हा गोड घास माझ्या मुखामध्ये घातलाय.
जे अत्यंत खावोने त्याचे मुखी घास देणे न खाता पायावरी बळ पाडणे घास कोंदणे माझी.
कारण म्हणजे काय, एखादं जर लेकरू ते जर गोड घास खात नसल तर माय म्हणजे त्याला काय असं हात करून झोपवते आणि म्हणजे काय त्या मानावर हात ठेवते आणि एक घास त्या मुखामध्ये घालते. कारण प्रेम आहे तेव्हाच घालायली ना, ते खात जरी नसल तर बळजबरीनं त्या ठिकाणी खाऊ घालते.
वाजेसी हे ना कळे चिन्ह, व्याली झाले वेदन, कृपाळू एका जनार्दन,
जनार्दन.
जी अभिधान विश्वमाता.
कारण म्हणजे काय, या ठिकाणी हे वांझेला काय करणार आहे? जी वांझ आहे तिला म्हणजे काय गोड घास काय आणि कडू घास काय हे तिला म्हणजे काही कळत नाही. कारण या ठिकाणी जनार्दन माऊलीनं या ठिकाणी म्हणजे काय असं त्याला माझ्यासाठी हा गोड घास या ठिकाणी दिलेला आहे, बाकीच्याला काय कळणार?
ब्रह्मादिक पुत्र व्याली देववाणी सजिली तिज कल्पे तने मानिली मदते चाली लक्षणा.
कारण म्हणजे काय, ब्रह्मादिक पुत्र व्याली, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा. कारण म्हणजे काय, हे जे गुरु परंपरा जी चालत आहे तर यालाच म्हणजे काय ब्रह्मादिक पुत्र व्याली. कारण हे जे ब्रह्म आहे हे ब्रह्म फक्त गुरुनच या ओळख करून दिलेली आहे, म्हणून ब्रह्मादिक पुत्र व्याली.
तान्हेल्या उदक द्यावे की भुकेल्या जेवू घालावे, मजले सर्वथा न समवे, तेने बोधावे माऊली.
कारण या ठिकाणी गावबा काका सांगतात की ज्याला म्हणजे काय तहान लागली तर त्याला पाणी द्यावा, कारण ज्याला जर भूक लागली तर त्याला जेवू घाला.
याशी काय करू आता जन्म झाला करता, किती याची करू चिंता, काही सर्वथा जाणेना.
कारण म्हणजे काय, या ठिकाणी आजी असणारी किती चिंता करू हे मला काही कळेना.
घास तोही घेऊन म्हणून दुखीते कारणे माझ्या मुखी कोंदणे, बाळा कारणे कृपाळू.
कारण म्हणजे काय, माझी गुरु माऊली किती कृपाळू आहे, हा घास स्वतःच्या मुलाला न देता या ठिकाणी अनाथाला दिला.
अति सुरस राम कथा माऊलीशी घास गोड घेता,
वा वा.
आडमी आलो अवचिता काही सर्वथा जाणेना.
सुरस राम कथा. गावबा काका त्या ठिकाणी म्हणू लागले, एवढी गोड राम कथा, सुरस गोड कथा, ती म्हणजे काय स्वतःच्या मुलाला न देता या ठिकाणी एका अनाथाला दिली.
तेही कृपाळू कैसी तोंडीची काढून वेगीसी ओपिता माझे मुखाशी निज मानसी सुखावे.
श्रोते सज्जन मायबाप, या ठिकाणी जर आपण मोतीचूर लाडू जर खाऊ लागलो, आपल्या ताटात जर दोन लाडू असतील तर म्हणजे त्या ठिकाणी असं असताना अगोदर कोणी याच्या अगोदर आपण एक खाल्ला आणि एखादं जवळ जर आलं तर आपण जर पाहिलं तर ते गोड घास आपण खाऊ का त्याला देऊ? खरं सांगा, मी बरं म्हणजे खरं सांगा. हा, ते गोड घास मला त्याला पुढच्या देईल का स्वतः खायचे आलं म्हणून पुन्हा गपून तोंडात टाकेल, टाकेल का नाही? टाकतेच ना. कारण या ठिकाणी असं असणार, कारण माझ्या गुरुमाऊलीनं हा जो गोड घास आहे स्वतः न खाता या ठिकाणी मला दिला.
बालकाच्या धनी धाईजे का शिष्याचे निघाले परे होईजे आणि काही न कळे सहजे सद्गुरु जाणीजे की बसवतिया.
कारण म्हणजे काय सहज माझ्या सद्गुरूंनी एवढा मोठा घास मला दिलाय म्हणले, हे किती अनाथाला या ठिकाणी सनाथ केलं.
एका जनार्दना शरण कटी आम्हा धरून बाणी आणीला आपण गोड कथन पुढे असे.
गावबा काका नाथ बाबांना आणि जनार्दन स्वामींना शरण जातात, कारण या ठिकाणी दोन्ही संतांची भेट आहे. राम नामांकित बाण हनुमंतरायाला नंदी ग्रामामध्ये घेऊन आले आणि भरत भैयाची आणि हनुमंतरायाची भेट होणार आहे आणि प्रेम त्या ठिकाणी उथंबून येणार आहे. एवढी गोड कथा पुढच्या अध्यायामध्ये आहे.
श्रोते कोपती झणे सैराट भरला राणे बोलिला एका जनार्दने काही वने स्मरला.
श्रोते सज्जन मायबाप, या ठिकाणी गावबा काका म्हणू लागलेले आहेत, कारण ही रामकथा सोडून या जे चार आठ ओव्या आहेत हे सैराट कोणीकडे पळाला. तुम्ही जर असं म्हणसाल तर म्हणजे काही या ठिकाणी प्रेम उथंबून आले आणि माझ्या गुरुच या ठिकाणी म्हणजे काय असं असताना चार ओव्या मांडल्या, असे गावबा काका त्या ठिकाणी बोलू लागले.
स्वस्ती श्री बाबा काका हनुमंत नंदीग्राम गमनाम शतचत्वारि स्वाध्याय बोला. पुंडलिक वरदानी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. प्रभुराज
चंद्र भगवान की जय.
पवन सुत हनुमान महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय.
हे करून घेतलेली सेवा हनुमंतरायाच्या चरणावर समर्पित करून सेवेला पूर्ण विराम.
धन्यवाद महाराज.